ब्रह्मांडाच्या शक्तीला जागवणारा मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय. ओम म्हणजे ब्रह्मांड, नम म्हणजे नम्रता आणि शिवाय म्हणजे कल्याण स्वरूप शिव. ओम नमः शिवाय फक्त मंत्र नाही, ही एक ब्रह्मांडाची चावी आहे. ओम म्हणजेच सृष्टीचा पहिला नाद, ज्यामधून सगळं विश्व निर्माण झालं. नम म्हणजे अहंकाराचा विसर, मी काहीच नाही, सर्व काही तूच आहेस. शिवाय म्हणजे त्या परब्रह्माचं अस्तित्व सर्वत्र आहे. हा मंत्र जिथे जपला जातो तिथे नकारात्मक ऊर्जा पळून जाते, मन शांत होते आणि आत्मा शिवाशी एकरूप होतो. शिव म्हणजे संहार नाही, ते एक परिवर्तन आहे आणि हे मंत्र आहे त्या परिवर्तनाचं गुपित. हा मंत्र जपल्यावर मन शांत होते, नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि आत्मशक्ती जागृत होते. दररोज फक्त दोन मिनिटं किंवा एकशे आठ वेळा जप करा आणि अनुभवा शांततेचं, शक्तीचं आणि सकारात्मकतेचं शिवतत्व. ओम नमः शिवाय जीवन बदलणारा मंत्र. शिवमंत्राचं गूढ रहस्य जाणून घेण्यासाठी त्रिकोणी बटनावर क्लिक करा आणि सविस्तर माहिती जाणून घ्या. धन्यवाद.